माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त कोपरगाव शहरात लावण्यात आलेले बॅनर फाडण्यात आले होते. त्याच्या निषेधार्थ कोपरगाव शहरात रविवारी दिनांक 8 फेब्रुवारी रोजी सकाळी एक दिवसीय बंद आंबेडकरी समाजाच्या माध्यमातून पुकारण्यात आला होता. त्याला व्यापारी वर्गाने आणि स्थानिक नागरिकांनी पाठिंबा दर्शवत एक दिवसीय बंद पाळण्यात आला होता. आरोपीला तत्काळ अटक करावी व कठोरात कठोर शिक्षा करावी अशी तीव्र स्वरूपाची मागणी केली जात होती. त्या अनुषंगाने वरिष्ठ पोलीस अधिकारी वैभव कुलबर्ग व शिरीष वमणे यांच्या आश्वासनानंतर सदरचे आंदोलन हे स्थगित करण्यात आले असून पोलीस प्रशासनाला 2 दिवसाचा अल्टिमेट देण्यात आला होता. पोलीस प्रशासनाने दरम्यान CCTVच्या आधारे एका आरोपीस अटक केली असता सदरील आरोपी हा मनोरुग्ण असून त्यानेच हे कृत्य केल्याचे निदर्शनात आणून दिले होते. परंतु पकडण्यात आलेल्या आरोपीवर शंका उपस्थित करून खरा आरोपी पकडला गेला नसून पोलीस प्रशासन समाजाची दिशाभूल करत असल्याचा आरोप आंबेडकरी समाजाच्या वतीने करण्यात येत आहे. पोलीस प्रशासनाला दिलेल्या अल्टिमेटनुसार सोमवार दिनांक 10 फेब्रुवारी रोजी सायंकाळपर्यंतचा अवधी देऊन देखील खरा आरोपी पोलिसांनी ताब्यात घेतला नाही. म्हणून आज दिनांक 11 फेब्रुवारी रोजी सकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासमोर आंबेडकरी समाजाच्या वतीने धर्मगुरू भंते कश्यप यांच्या मार्गदर्शनाखाली सामाजिक कार्यकर्ते प्रकाशजी दुशिंग, जितेंद्र भाऊ रणशूर, विजयजी त्रिभुवन यांच्याकडून आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. सदरच्या उपोषणाला कोपरगाव शहरातील सर्वच राजकीय पक्षांनी पाठिंबा दर्शवत आपल्या भावना यावेळेस व्यक्त केल्या आहेत.
वंदनीय तथागत महाकारुणिक भगवान गौतम बुद्ध, तुमच्या आमच्या जीवनाचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर आंबेडकर यांच्या महान अशा विचाराला मी प्रथमतः अभिवादन करतो. त्याचप्रमाणे ह्या महाराष्ट्राला घडवणाऱ्या थोर माता जिजाऊ, त्याचप्रमाणे भीमाई आणि रमाई ह्या मातीला परत एकदा वंदन करून मी दोन शब्दामध्ये मी माझे विचार प्रकट करत आहेत. आपल्या ह्या कोपरगाव शहरामध्ये अतिशय गुण्या गोविंदाने अनेक पिढ्यापासून नांदणारी जे काही समाज आहेत ते आजही गुण्या गोविंदानंच नांदत आहेत. परंतु त्यामध्ये कोणीतरी एक मिठाचा खडा टाकतो आणि समाजाचं काय करतो, तो त्या समाजाला बिघडवण्याचं काम करतो. अशाच पद्धतीने या ठिकाणी काही माथे फिरून म्हणण्यापेक्षा कोणीतरी मास्टर माइंडने माथे फिरून तयार करून माता रमाईचा फ्लॅक्स बोर्ड बॅनर फाडला आणि त्या बॅनरची विटंबना केली. हा जो समाज आहे बहुजन समाज, हा सर्वधर्मीय समाजाला एकत्रित करून बाबासाहेबांनी आम्हाला ते कार्य शिकवलं. त्या पद्धतीने आम्ही काम करत आहोत. आम्हाला सर्व माता भगिनी प्रिय आहेत. आम्ही कोणाचा द्वेष करीत नाही किंवा कोणाचा तिरस्कार करीत नाही. परंतु जे काही मास्टर माइंड आहेत, ज्यांना काही राजकारण करायचं आहे, त्याच्यातून काही पोळी भाजण्यासाठी अशी काही वाईट कृत्य करून समाजाला भडकवण्याचं काम करतात.
म्हणजे आता पोलिसांचं म्हणणं आहे की आरोपीला अटक केलेली आहे, तुम्हाला हे मान्य आहेत का? आणि काय भूमिका तुमची पुढची आहे?
नाही, हा जे पोलीस खात्याने जे आम्हाला सांगितलं का आम्ही आरोपीला अटक केली, ते संपूर्ण चुकीचं आहे.
कुठल्या तरी एखाद्या व्यक्तीला आरोपी करणं हे सुद्धा गुन्हा आहे. तसा पोलिसांचा खूप मोठा दोष आहे याच्यामध्ये असं मला म्हणायचं आहे. कारण पोलिसांनी सत्यता पडताळली नाही, फक्त काही समाजाच्या समाधानासाठी त्यांनी हे कृत्य केलेलं आहे असं मला म्हणायचं आहे.
आता तुम्ही उपोषण सुरू केलेलं आहे, काय तुमची मागणी आणि काय भूमिका तुमची?
हो, मी कालच त्यांना अधिकाऱ्यांना सांगितलंय, जोपर्यंत ह्या गोष्टीचा न्याय लागत नाही तोपर्यंत मी एक धर्मगुरू या नात्याने काय इथं थांबणार आहे किंवा उपोषण करणार आहे, आणि त्यासाठी मला सर्वांनी सहकार्य करावं असं मी त्या आंबेडकर समाजाला काय केलं, उत्साहित केलं आणि त्यांनी मला ते आश्वासन दिलं आणि तेही आज माझ्याबरोबर बसलेले आहेत.
का आम्ही जर तुम्हाला शांततेच्या मार्गाने 4 तारखेला निवेदन देऊन सांगितलं होतं का तुम्ही याचा तपास वेळेवर करा, आणि हा वेळेवर तपास जर झाला असता तो आरोपी पकडला गेला असता तर पुढचे 4 बोर्ड फाडले नसते आणि परत समाज बांधवाच्या भावना दुखवल्या नसत्या. म्हणून त्याच दिवशी आम्ही कोपरगाव बंदची हाक दिली. प्रथम ते मी व्यापारी महासंघाचं, कोपरगाव छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांचे यांचे देखील यांनी आम्हाला साथ दिल्याबद्दल त्यांचे देखील आम्ही आभार मानतो.
तुमची मागणी काय आहे?
आता आमची मागणी एवढीच आहे, पोलीस प्रशासनानं जो कोणी आरोपी आहे तो समाजासमोर हजर करावा, आमचे धर्मगुरू यांच्यासमोर हजर करावा आणि समाजाला योग्य न्याय द्यावा, अशी आमची पोलीस प्रशासनाला विनंती आहे.
4 तारखेची घटना आणि 7 तारखेच्या रात्री झालेली घटना म्हणजे 8 तारखेच्या सकाळची, या दोन्ही घटनेत फिर्यादी मी. पोलीस प्रशासनाने त्याच्यानंतर कोपरगाव शहरात बंद झालं. भंतीजीच्या याच्या विनंतीवरून आम्ही बंद मागा घेतला. भंतीजींनी सर्व भीमसैनिकांना, महिला भगिनींना विनंती केली का पोलीस प्रशासनाला आपण वेळ दिला पाहिजे 2 दिवसाचा, आणि त्या 2 दिवसात त्यांनी जर वेळ दिला, आपल्याला आरोपी शोधून काढला तर आपण त्यांच्याबद्दल ठाम राहू. परंतु पोलीस प्रशासनाने कोणताही भंतीजीला किंवा आम्हाला कोणत्याही भीमसैनिकांना निरोप न देता रविवारी प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या पत्रकारांना एक प्रकारचा बातम्या दिल्या आणि त्यांनी असं दाखवलं का एक मनोरुग्ण होता, आमच्याकडे I witness आहे, साक्षीदार आहे, त्यांनी स्क्रिप्टेड पुरावा उभा केलेला आहे. ती जी महिला आहे ती महिला आमच्या भागात राहती, ती महिला आमच्यातली आहे, ती महिलेला आमच्यातल्या नेत्यांचे घरं माहिती आहे, ती आमच्याकडे नाही आता दुपारी पोलीस स्टेशनला कसं काय गेली? आमचा संशय त्याच्यावर आहे. आमचा संशय पोलीस कोपरगाव पोलीस प्रशासनावर. मथुरे साहेबांना माझा प्रश्न आहे का ती महिलेला कोपरगाव शहरातल्या आंबेडकरी चळवळीतला एकूण एक नेता माहिती, ती आमच्याच भागात राहती, जड बोर्ड फाडला होता, तिने शेजारी राहणार आमच्या माणसाकडे का गेली नाही? ती दुपारी पोलीस स्टेशनला गेली. ती दुपारी गेली म्हणजे पोलिसांनी उभा केलेला बनाव आहे आणि तो बनाव जे हे दाखवता CCTV, तिथं कुठेही आरोपीली काठीनी बोर्ड काढला. ॲडिशनल SP होते, डेप्युटी साहेब होते, तिथं आम्ही मागणी केली पहिल्यांदी का तुम्ही रिक्रिएशन करा, मी फ्लेक्स बोर्ड लावतो माझा, तो फाडून दाखवा तुम्ही. त्यांनी जर ते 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 आता म्हणता तसं करता येत नाही.
जर काठीने बोर्ड फाडत असेल तर इथं भल्ला हॉस्पिटल समोरचा बोर्ड असा फाडलेला होता, हातभर फाडलेला होता. त्याच्या शेजारी सागर आयरचा बोर्ड होता, तो उभा फाडलेला होता. संभाजी महाराज पुतळ्याजवळचा प्रभाकर थोरात यांच्या ज्या ते फोटोवर हे वार होता तो तिरका वार होता. मग वेडा असा वार करणार आहे का? याच्या मागं कटाचा भाग आहे, आमचं म्हणणं ते. कारण 3 दिवसात घडलेल्या घटना आहे. 4 तारखेची घटना आम्ही का शांततेत घेतली होती, त्याचं कारण 7 तारखेला माता रमाईची जयंती होती. माता रमाईन बाबासाहेब आमच्यासाठी, तुम्ही जर ते रथ पाहिलं असेल तर त्याच्यावर उल्लेख आहे मायबाप, आमच्या आईबापापेक्षा आम्ही हे दोघांना मानतो आणि ती जयंती शांततेत झाली पाहिजे होती. पण 7 तारखेनंतर भीमसैनिकांचा क्रोध अनावर झाला, रस्त्यावर उतरलो, आम्ही हे केलं. दुसरी मागणी आम्ही SP साहेबाकडे केली होती का त्या 4 तारीख आणि 7 तारखेचा मोबाईलचा डम डाटा घ्या, डम डाटा घ्या, CDR घ्या. त्यांनी CDR घेतला नाही. त्यांनी अगोदर आम्हाला सांगितले 3 दिवस लागता. आता काल PI Mathure साहेब म्हटले एकाच कंपनीशी बोलणं आलेलं आहे आमचं. म्हणजे हा पोलीस प्रशासन आरोपीला वाचवण्याचं काम करतंय, हा मोठ्या कटाचा भाग आहे. कारण परभणीची घटना झाली, त्याच्यानंतर इथं घटना आली, भुसावळच्या माता रमाई जयंतीच्या मिरवणुकीत सुद्धा दगडफेक झाली. का आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्याला उकसाचं काम सरकार महायुतीचं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस RSS विचारधारे सरणीचा आहे. RSS विचारसरणीचा मनुष्य कधीही आंबेडकर चळवळीच्या मुवमेंटला चांगल्या दृष्टीने पाहत नाही, तर त्यांना कायम आंबेडकर चळवळी त्यांच्या दृष्टीने प्रतिस्पर्धी. कारण आंबेडकरांचा विचार हा मानवतावादाचा विचार आहे आणि त्यांचा जो विचार आहे एका जातीपुरता मर्यादित, एका धर्मापुरता आहे. म्हणून आमचा प्रशासनावर विश्वास नाही. यांच्यावर दबाव मुख्यमंत्र्याचा आहे, गृहमंत्र्याचा आहे. या जोपर्यंत या घटनेतला मुख्य आरोपी किंवा यातला मास्टर माइंड शोधून काढत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण मागे घेणार.
गेल्या 4 तारखेला माता रमाई यांचा एका समाजकंटकाने बोर्ड फाडला, परंतु 7 तारखेला माता रमाई जयंती असल्या कारणाने आम्ही पोलीस प्रशासनाला विनंती केली की जो कोण आरोपी असेल त्याला तुम्ही पकडून त्याच्यावरती कारवाई करा, परंतु पोलिसांनी वेळीच दखल घेतली नाही आणि त्याची पुनरावृत्ती परत 7 तारखेच्या रात्री झाली. म्हणून मी सर्वप्रथम या पोलीस प्रशासनाचा जाहीर निषेध करतो आणि एक प्रमुख मागणी करतो. आमचा एक संशय आहे की इथलचं कोपरगाव शहर पोलीस स्टेशन जे आहे ते त्या आरोपीला पाठीशी घालण्याचं काम करतंय, म्हणून हा जो तपास आहे हा LCB कडे देण्यात यावा. कारण इथलचे जे PI असतील, इथलचे जे कोणी पोलीस अधिकारी असतील, हे एका मनोरुग्णाला पकडून त्याला आरोपी करण्याचं काम करत आहे, त्या मनोरुग्णावर अन्याय करण्याचं काम करत आहे. कारण मला तर वाटतं इथलच्या PI ला, मथुरे साहेबाला इथलचा जो बॅनर फाडणारा आरोपी आहे तो कदाचित माहिती असावा, परंतु त्यांच्यावर कोणाचा तरी दबाव आहे, त्या दबावापोटी ते त्या आरोपीचं नाव उघड करत नाही आणि समाजाची दिशाभूल करण्याचं काम हे इथलचे PI Mathure साहेब करत आहे. म्हणून समाजाच्या वतीनं मी मागणी करतो की मथुरे साहेबाला सुद्धा सह आरोपी करावं, कारण जर महत्वाचे जे आरोपी पकडले नाही तर या कोपरगाव शहरामध्ये जो जातीय सलोखा वर्षानुवर्ष टिकत आला तो टिकणार नाही. म्हणून याच्यावरती लवकरात लवकर कारवाई करावी. इथलचे पालकमंत्री असन त्यांनी सुद्धा या घटनेची दखल घेऊन आम्हाला भीमसैनिकाला व इथलच्या समाज बांधवांना न्याय मिळवून द्यावा अशी मी विनंती करतो आणि या कोपरगाव पोलीस प्रशासनाचा मी तीव्र शब्दात जाहीर निषेध करतो. जय भीम.
दरवेळेस राष्ट्रपुरुषांच्या बाबतीत जर काही झालं या राज्यात तर मनोरुग्णच कसे सापडतात हा त्या ठिकाणी फार महत्वाचा प्रश्न आहे. अनेक बारीक सारीक लोकांचे भाईंचे बोर्ड त्या ठिकाणी वाढदिवसाचे लागतात, त्याला कोणी मनोरुग्ण हात लावत नाही. पण हे जे काही आपले राष्ट्र पुरुष असतील, माता रमाई असतील, तर यांच्या वेळेस मनोरुग्ण याच्यावर विश्वास बसतो त्या ठिकाणी कठीण जात आहे. मी जर फार बोललो तर परत त्याला राजकीय स्वरूप येईल म्हणून मी काय बोलत नाही, पण माझी एक विनंती आहे पोलिसांना की महाराष्ट्राचं पोलीस हे देशाची शान आहे आणि महाराष्ट्राचं पोलीस यांनी जर तपास छडा त्या ठिकाणी लावायचा ठरवला तर ते फार शेवटपर्यंत त्या ठिकाणी जातात. जर मनोरुग्णांनीच केला असेल तर आपण तसे समाज बांधवांची जी मागणी त्याप्रमाणे त्यांचं समाधान जर केलं तर ते निश्चितच योग्य राहील, परंतु त्याचे काहीतरी पुरावे त्या ठिकाणी ठेवले पाहिजे. कारण एकदा घटना घडल्यानंतर 3 दिवसानंतर पुन्हा जर तीच घटना घडती तर आरोपीला जर पायबंद घातला नाही, आज रमाई मातांच्या फ्लेक्सच्या बाबतीत हे झालं, उद्या डॉक्टर बाबासाहेबांच्या फ्लेक्सच्या बाबतीत होईल, परवा छत्रपती शिवरायांच्या फ्लेक्सच्या बाबतीत होईल आणि यातून या गावाची सामाजिक शांतता त्या ठिकाणी निश्चितच बिघडली जाईल. त्यामुळे या आरोपीचा शोध लागला पाहिजे.
आदरणीय रमाई माता यांचे जे फ्लेक्स बोर्डचं कोणी विटंबना केली, त्याच्या आधी 2 दिवस विटंबना केली, त्यांच्या जयंतीनिमित्त पण विटंबना केली. आणि असे जे विध्वंसक समाजात तेढ निर्माण करणारे खरे आरोपी पोलिसांनी पकडले पाहिजे. उगाच एखाद्याला तो मेंटली थोडा वेळपट असल्यामुळे एखाद्याला बळच आरोपी करायचं आणि यांचं समाधान करायचं आणि खऱ्या आरोपीला सोडून द्यायचं. त्याच्यामुळे ही प्रवृत्ती वाढत चाललेली आहे, गुन्हेगारी प्रवृत्ती दोन्ही समाजात, दोन्ही तिन्ही समाजात, म्हणजे गावचं वातावरण पूर्णपणे अशांत करून टाकायचं. असे जे लोक आहेत त्यांना पोलीस प्रशासनाने पकडलं पाहिजे आणि उपोषणकर्त्यांचं समाधान केलं पाहिजे. त्यांच्या भावनांशी आम्ही संपूर्णपणे सहमत आहोत आणि या घटनेचा जेवढा होईल तेवढा निषेध, ज्या पद्धतीने होईल त्या पद्धतीने निषेध आम्ही करतो. आणि खऱ्या आरोपीला पकडणं हे सगळ्यात मोठं चॅलेंज आहे. कारण हे असे, आणि या दुसरी एक गोष्ट आहे, फ्लेक्स कोणी कुणाचे लावतं, हे सटर वटर लोकांचे फ्लेक्स कोणी पाळत नाही. तेव्हा मी त्या जो मेंटली हे राहतो त्याला काही दिसत नाही काही मोठमोठे फ्लेक्स त्यांचे कोणी पाडत नाही. बरेच शिवाजी महाराजांचे पाडतात, आंबेडकरांचे पाडतात, रमाई मातांचे पाडतात, हे कसं शक्य आहे? त्याच्यामुळे हे जे करणारे ते जाणून बुजून करतात, जेणेकरून गावचं वातावरण अशांत होईल, दोन्ही समाजात तेढ निर्माण होईल. त्याच्यामुळे हे खरे गुन्हेगार आहे, डायरेक्ट मारामारी करणारे गुन्हेगार नसतात. त्यांचं काही एकमेकाचं वय वितुष्ट राहतो म्हणून मारामारी. पण हे जे आहे काहीतरी उद्योग करायचा आणि समाजात भांडणं लावायचे, हे खरे आरोपी पकडले पाहिजे. उगाच काहीतरी शासनाला खोटं हे दाखवून कोणीतरी वेडपट माणूस धरून आणायचा आणि त्यांनी पाडलं, त्याला बिचारायला त्याला स्वतःलाच काही समजत नाही, तो कशाला कोणाचे फ्लेक्स पाडील? हा, तुम्ही कशाला खोटं बोलता? तुम्ही उपोषणकर्त्यांचं समाधान करा, उपोषणकर्त्यांचंच नाही आमच्या सगळ्यांचं समाधान करा. मी तर म्हणाल जे खरे आरोपी आहे ते पकडले पाहिजे. कारण आता पुन्हा शिवजयंती आली, नवीन नवीन सगळ्या सगळ्या महापुरुष यांचे जयंती पुण्यतिथी येतच असतात आणि सगळ्या समाजाचे लोक ते उत्साहाने साजरा करीत असतात. आणि मग त्याला जर असं गालबोट लागलं तर मग उद्या गाव संपूर्ण अशांत होईल. त्यामुळे पोलीस प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर खरे आरोपी पकडा. उगाच कोणतरी वेडपट आणून त्यांच्यासमोर उभं करायचं आणि आमचं समाधान करायचं असं काही करू नका. दुसरी गोष्ट, तो आरामखोर राहुल सोलापूरकर, तो महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल बोलतो, शिवाजी महाराज, त्याची लायकी का वाढवायची? तुला काय माहिती आहे आंबेडकर काय आणि शिवाजी महाराज काय? तू वेगळ्याच भूमिकेत वावरतो असतो. तरी त्याच्यावर सुद्धा ताबडतोब गुन्हा दाखल करून त्याला अटक केली पाहिजे. नाहीतरी मग भीमा आर्मीने इशारा दिलेलाच आहे, त्याच्या घरात घुसून मारतील ते. ते होण्यापेक्षा तुम्ही आधीच त्याला अटक करा. या गोष्टी होण्यापेक्षा आधीच अटक करा. आणि या सर्व उपोषणकर्त्यांना आमचा सर्वांचा पूर्ण गावाचा पाठिंबा आहे मी असं म्हणेल, कारण हे खरे आरोपी पकडले पाहिजे. जय हिंद, जय.
खरं तर ही घटना जी घडली 7 तारखेला, या अगोदर 4 तारखेला सुद्धा अशीच बॅनरची विटंबना करण्यात आली होती आणि त्याच वेळेस जर पोलीस प्रशासनाने या विषयावर गंभीर दखल घेऊन योग्य ती कारवाई केली असती, योग्य जे कोणी काही गुन्हेगार आहेत त्यांना शोधून त्यांना चांगला शासन आणि शिक्षा केली असती, तर कदाचित ही जी 7 तारखेला जयंतीच्या दिवशी जी घटना घडली, जी विटंबना केली, ती झाली नसती. परंतु त्या दिवशी कोपरगाव शहर बंद करण्यात आलं. त्यावेळेस पोलीस प्रशासनाने सांगितलं होतं की 2 दिवसात याचा छडा लावू आणि त्याचाच भाग म्हणून पोलीस प्रशासनाने एक मनोरुग्णाला धरून आणून त्यांनी ही विटंबना केली. अशी या सकल आंबेडकरी समाजाला सांगण्यात आलं. परंतु घटनाक्रम जर बघितला आणि पोलीस प्रशासनाचं जे म्हणणं आहे याचा जर विचार केला तर याच्यावर तफावत दिसती आणि म्हणून या सर्व समाजाची जी काही समाधानकारक जे कारवाई व्हायला पाहिजे होती ती झाली नाही आणि म्हणून आज हे समाज इथं उपोषणासाठी बसलेला आहे. मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो की हा विषय काय एका समाजापुरता विषय मर्यादित नसून हा संपूर्ण कोपरगाव शहराचा जिव्हाळ्याचा विषय आहे. कोणताही महापुरुष असेल त्याची जर अशा पद्धतीने विटंबना होणार असेल तर प्रत्येक जण त्याविषयी तीव्र भावना या प्रशासनाने लक्षात घेतल्या पाहिजे. आणि जसं आंबेडकरी समाजाचं जे म्हणणं आहे की याची चौकशी हे CIDच्या मार्फत व्हायला पाहिजे, ती लवकरात लवकर CID इथं नेमून त्याची चौकशी होऊन जो माणूस खरा जो समाजकंटक असेल किंवा कोण जो असेल या गटामागे त्याचा शोध लागला पाहिजे, त्याला चांगलं शिक्षा झाली पाहिजे, एवढीच आम्ही सर्वांच्या वतीने विनंती करतो. या जे उपोषण बसलेले आहेत उपोषणकर्त्यांना मी राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने तसंच माननीय आमदार आशुतोष दादा काळे यांच्या वतीने आणि सकल मराठा समाजाच्या वतीने सुद्धा यांना पाठिंबा देतो.
Majhagaon Channel साठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.